अरे संदीप, ये बस.
2 मिनिटं बाहेर ये ना.
सांग.
ओमकारने या सुट्टीत MSCIT join केली आहे. MSCIT मध्ये कम्प्युटर सोबत AI, machine learning सगळं शिकवतात. कम्प्युटर आणि AI मुळे सर्व क्षेत्रात करिअरच्या खूप छान संधी आहेत.
मग आपणही या सुट्टीत MSCIT करून घेऊ. कम्प्युटर सोबत AI सगळं शिकून घेऊ. काय म्हणतो?
हो, चल आजच प्रवेश घेऊ. प्रवेश सुरू झाले आहेत.
हो, चल.
तुम्ही पण आजच आमच्या सेंटरमध्ये प्रवेश घ्या आणि कॉम्प्युटर सोबत AI शिकून एक्सपर्ट व्हा. प्रवेशासाठी संपर्क करा दिपज्योत कॉम्प्युटर अँड टायपिंग इन्स्टिट्यूट. पत्ता: झुलेलाल अपार्टमेंट, बोरुंदिया नगर, जय विजय चौक, गिरी हॉस्पिटल, वाघापूर रोड, यवतमाळ. मोबाईल नंबर 9404237529 किंवा 9850090665. टायपिंग आणि MSCIT कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू झाले आहे. आजच प्रवेश घ्या.